न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. जिल्हा परिषद शाळा खेडी लिहा येथे धोकादायक इमारतीमध्ये मुलांना शिक्षणाचे धडे. वारंवार मागणी करूनही जिल्हा परिषद शाळेची दुरावस्था कायम. सिल्लोड तालुक्यातील खेडी लिहा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची इमारत पूर्णपणे मोडकळीस आली असून कोणत्याही क्षणी इमारत कोसळण्याच्या धोक्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. गावकऱ्यांसह ग्रामपंचायत वारंवार शिक्षण विभागासह प्रशासन दप्तरी इमारत पाडून नवीन इमारत बांधण्यासाठी पाठपुरावा करत आहेत, परंतु त्यांच्या पाठपुराव्याला केराची टोपली दाखवण्यात येत असून एखादी दुर्घटना घडल्यानंतर इमारत उभी करणार का, असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे. प्रशासन दखल घेत नसल्याने पंतप्रधान नरेंद्र मोदींपासून ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिक्षणमंत्री दादा भुसे यांच्याकडे पण कागदपत्रे पाठवून दखल घेऊन कारवाई करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. शाळेची स्थापना 1956 मध्ये झाली. तेव्हापासून आजपर्यंत शाळेच्या इमारतीसाठी कोणत्याही स्वरूपाचा निधी प्राप्त झाला नसून आता संपूर्ण वर्ग खोल्या मोडकळीस आल्या असून पत्रे फुटले असून पाऊस आल्यानंतर मोठ्या प्रमाणात खोल्या गळतात. अशाही परिस्थितीमध्ये विद्यार्थी मात्र दररोज शाळेत येऊन शिक्षणाचे धडे गिरवत आहेत. जिल्हा परिषदेच्या अनेक शाळांना घरघर लागलेली असताना येथील पहिली ते सातवीपर्यंत विद्यार्थ्यांची पटसंख्या 100च्या वर आहे. शाळेची गुणवत्ता पाहून मागील वर्षी खाजगी इंग्रजी शाळेतून जवळपास 25 विद्यार्थ्यांचे प्रवेश पालकांनी या शाळेत घेतले, परंतु विद्यार्थ्यांच्या शिक्षणाच्या आड येथील मोडकळीस आलेली इमारत येत असल्याने शाळेची नवीन इमारत बांधण्यासाठी येथील गावकऱ्यांना प्रशासन दरबारी लढा सुरू आहे.